नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे healthy tasty banana milkshake, जो करायला सोपा, पटकन होणारा, व्हिटॅमिन, मिनरल्स, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेटचं योग्य प्रमाण असणारा Banana milk shake करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक मोठा चमचा किंवा आवडीनुसार साखर घ्यायची आणि मिक्सरला फिरवायची. आता इथे साखर ऑप्शनल आहे. साखर बारीक झाली की यात बदाम, अक्रोड आणि काजू घालून बारीक करायचे. यातच तीन ते चार केळ्याची साल काढून तुकडे करून घालायचे आणि मिक्सरला एकत्र फिरवायचं. सर्वात शेवटी रूम टेम्परेचरचं किंवा थंड असलेलं दोन ग्लास दूध घालून सगळं एक जीव होईपर्यंत मिक्सरला चर्न करायचं. कमी वेळात अगदी पटकन healthy tasty banana milkshake पिण्यासाठी तयार झालेला आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.